नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ती झेडपीचे एकूण 5 पदाची परीक्षा या ठिकाणी राहिलेली आहे. यामध्ये आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि आरोग्य सेविका. तर मित्रांनो, या 5 पदाची परीक्षा राहिलेली आहे. तर आता या 5 पैकी एका पदाचा परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, या ठिकाणी एका पदाची तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि उर्वरित पदाची परीक्षा पण मित्रांनो लवकरच या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे जी तारीख जाहीर केलेली आहे हे कोणत्या पदाची आहे आणि किती तारीखला तुमची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. या 5 पदापैकी अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, एका झेडपी मार्फत या पदाची परीक्षा केव्हा होणार हा दिनांक जाहीर केलेला आहे. तर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका यासाठी जर अर्ज भरलेला असेल, जर तुम्ही कोणत्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल तरी संपूर्ण झेडपीची परीक्षा एकाच दिवशी होते. तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची पण परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी होणार आहे. तर बघा ही एक्झाम केव्हा होणार आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. जे विद्यार्थी नियुक्त झालेले आहे त्यांची कागदपत्र पडताळणी येऊन त्यांना लवकरच नियुक्ती या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर बघा, एकूण 5 पदांची परीक्षा या ठिकाणी राहिलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता आरोग्यसेवक पुरुष, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक आणि मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदांची परीक्षा राहिलेली आहे. पुरुष आरोग्यसेवक, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक व मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठीची लेखी परीक्षा अद्याप झालेली नाही. यातील लक्षात ठेवा, यातील मुख्य सेविका पर्यवेक्षिका या 2 पदासाठी 102 अर्ज आले असून त्यांची लेखी परीक्षा ही 29ला जिल्ह्यातील 3 केंद्रावर होणार आहे. तर मित्रांनो, 29 फरवरी हे दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी 29 फरवरी ही परीक्षा दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. 29 फरवरीला तुमची परीक्षा या ठिकाणी होणार आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. आज 24 फरवरी आहे. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये संपूर्ण झेडपी मार्फत याचा दिनांक जाहीर केला जाईल आणि लगेच तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचं ऑप्शन पण उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो, 29 फरवरी जिल्हा परिषदेच्या 17 संवर्गाच्या 334 पदासाठी ही भरती जाहीर झाली आहे. यासाठी एकूण 16,287 उमेदवारांनी अर्ज केले होते. IPPS या कंपनीला परीक्षेचा ठेका दिला असून ही कंपनी पेपर काढणे, परीक्षा केंद्र निश्चित करणे, परीक्षा जाहीर करून ती घेणे आणि निकाल जाहीर करणे अशी प्रक्रिया राबवित आहे. आता शिल्लक राहिलेल्या महत्त्वाचं आहे, शिल्लक राहिलेल्या 4 संवर्गाच्या परीक्षा लवकरच घेतल्या जाणार आहे. मार्च 2024पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्यांचा निकाल जाहीर करत निवड यादी जाहीर केली जाणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जे उर्वरित परीक्षा आहे त्याची संपूर्ण परीक्षा ही मार्च महिन्यामध्ये घेतल्या जाणार आहे. म्हणजे 10 मार्चपर्यंत तुमची संपूर्ण पदांची परीक्षा या ठिकाणी होऊ शकते आणि तुम्हाला निवड यादी पण याची जाहीर केल्या जाणार आहे. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे किशोर काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन. तर ज्या परीक्षेची विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते, शेवटी याचा परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहेच. ठीक आहे. अंगणवाडी पर्यवेक्षक आहे 29 फरवरीला आणि ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदाची परीक्षा ही 10 ते 15 मार्च दरम्यान होण्याची शक्यता आहे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मार्च महिन्यामध्ये तुमची निवड यादी पण या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. 10 ते 15 मार्चच्या दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर झेडपीच्या उरलेल्या 5 पदांची परीक्षा ही आता लवकरच होणार आहे. त्यापैकी अंगणवाडी पर्यवेक्षकाची परीक्षा ही 29 फरवरीला होणार असून सोमवारपर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केला जाईल आणि सर्व झेडपीमार्फत आपला एक्झाम दिनांक पण या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील एकाच दिवशी होणार आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या पदाची परीक्षा 10 ते 15 मार्च दरम्यान होण्याची शक्यता आहे. कारण यामध्ये म्हटलेलं आहे की मार्च महिन्यापर्यंत तुमची निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार, म्हणून तुमची जी परीक्षा आहे हे 10 ते 15 मार्च दरम्यान होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि याबाबत काही अपडेट आला त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.